पेण येथील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत शिकत असलेल्या 9 वर्षाच्या मुलीचा मृत्यू शासनाच्या बेजबाबदारपणामुळे झाला असल्याचा आरोप पेण तालुक्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे यांनी केला आहे. राजीव गांधी पंचायत राज संघटना यांच्या माध्यमातून खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणी सरकारवर ताशेरे ओढले जात आहेत. दरम्यान या प्रकरणी राज्याचे आरोग्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी मागील एक महिन्यात कोणत्याही प्रकारचे ठोस निर्णय घेतले नाही आणि त्यामुळे सरकार हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आमचा जाहीर आरोप आहे, असं म्हणत राज्याचे आरोग्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी आमची आग्रही मागणी असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे यांनी म्हटलंय. पुरेशी आरोग्य यंत्रणा नसताना कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्रासारखे कुसुम अभियान राबवतंय. सरकार आपली पाठ थोपवून घेण्यासाठी कुसुम अभियान राबवत असल्याचा आरोप पेण तालुक्यातील ग्रामीण आणि आदिवासी भागात कार्य करणाऱ्या राजीव गांधी पंचायत राज संघटन यांनी केला आहे. अशा अभियानादरम्यान झालेल्या तपासणीदरम्यान योग्य निदान तथा उपचारादरम्यान आवश्यक तज्ज्ञांचा सहभाग घेतला गेला नाही, हे सुदृढ असलेल्या खुशबूचे मृत्यूमुळे सिद्ध झालंय, असं नंदा म्हात्रे यांनी म्हटलंय. निर्मल अभियानात वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या चौथीमधील खुशबू ठाकरे या विद्यार्थिनीला औषध सुरू केल्यामुळे औषधांमुळे तिच्या किडनी आणि यकृतावर होणारे दुष्परिणाम झाले. यकृताला सूज आल्याने कुष्ठरोगावरील औषधे बंद करण्याची नामुष्की आली आणि त्यानंतर खुशबूला आपला जीव गमवावा लागला आहे. या प्रकरणी आता सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे.
नमस्कार, मी नंदा म्हात्रे, राजीव गांधी पंचायती राज संघटनेची कार्यकर्ती. आज 22 फेब्रुवारी 2025 म्हणजे बरोबर खुशबू नामदेव ठाकरे हिचा कुसुम या अभियानाअंतर्गत तिला कुष्ठरोगाची लागण असल्याचे निदान झालं आणि तिला 18 डिसेंबर 2024पासून जे मेडिसिन चालू केलं होतं त्या मेडिसिनचा दुष्परिणाम होऊन तिचा 22 जानेवारी 2025 रोजी MGM येथील रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. आणि हा मृत्यू त्या औषधांमुळे झाला असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. ह्या विषयावरती मी गेले महिनाभरापासून सातत्याने पाठपुरावा करते आहे. मला जी माहिती मिळाली त्यामध्ये तिच्या medical रिपोर्टमध्ये सुद्धा तेच लिहिलेलं आहे की डेप्सॉनची रिॲक्शन आणि त्यामध्ये तिचं किडनी आणि हे लिव्हर फेल्युअर होऊन तिचा मृत्यू झाला. दुर्दैवाची बाब ही आहे की शासन असे अभियान राबवताना आपली आरोग्य यंत्रणा खरंच इतकी सक्षम आहे का, आवश्यक MD paediatrician आपल्याकडे आहेत का, हे सगळं पाहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या मृत्यूबद्दल ADR दाखल झालेला आहे, पण अजूनपर्यंत ह्यामध्ये दोषी कोण आहे हे निश्चित झालेलं नाही आहे एक महिन्यानंतर सुद्धा. त्यामुळे तसा गुन्हा दाखल झालेला नाही आहे. खरं तर हा आरोग्य व्यवस्थेने घेतलेला बळी आहे. मला चिंता ही वाटते की हे इथंच थांबणार आहे का?
कारण रायगड जिल्ह्यामध्ये साधारण 10 आश्रमशाळा या शासकीय आहेत आणि 12 आश्रमशाळा शासकीय आहेत आणि 10 अनुदानित आश्रमशाळा आहेत. साधारण 4,500 विद्यार्थी या शाळांमध्ये शिकतात. ह्या सर्वच विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. खुशबूच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ती वरवणे येथील आश्रमशाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी होती. अगदी 9 जानेवारीपर्यंत ती हसत खेळत होती आणि तिला ज्या गोळ्या चालू केल्या होत्या त्या गोळ्यांबद्दलची माहिती पालकांना देण्यात आली नव्हती कोणतीही. त्या गोळ्यांचंच रिॲक्शन म्हणून तिला येणारा ताप, तिचं वाढलेलं HG होतोय का, हे काहीही पाहण्यात आलेलं नाहीये आणि ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. त्याहीपेक्षा गंभीर हे आहे की ह्या मृत्यूला कुणीतरी दाबतंय का? कारण ह्या प्रकरणामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी खुशबूच्या पालकांना भेटायला गेलेला नाहीये. वरवणे हे गाव इथे सध्याचे राज्यसभा खासदार ह्यांचं स्वतःचं गाव आहे, ते राहतात त्या गावामध्ये. स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार महोदय सुद्धा त्या परिवाराला भेटले नाहीयेत. रायगड जिल्ह्याच्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा याची दखल घेतलेली नाहीये. तर शासनाला हे कुठेतरी आपलं फेल्युअर वाटतंय, आपली बदनामी होईल असं वाटतंय, म्हणून हे मंडळी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतायत का, असा सुद्धा मला संशय वाटतोय. मी सर्व समाजाच्या लोकांशीही बोलण्याचा प्रयत्न केला. खुशबूच्या पालकांना मी 20 फेब्रुवारी 2025 रोजी भेटले. जो 20 फेब्रुवारी हा दिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून आपण पाळतो, त्या दिवशी मी भेटले त्यांना. ते अत्यंत दबावात वाटले मला. मुलीच्या मृत्यूबद्दल त्यांना न्याय हवाय, पण त्यांचा आवाज निघत नाहीये. तर मला असं वाटतं, मी तर सर्व समाजाला सुद्धा आवाहन करेल, ज्या संघटना आहेत आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या त्यांना आवाहन करेल, स्थानिक पातळीवरच्या सर्व राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, या सगळ्यांनी खुशबूला न्याय देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. खरं तर ह्या निमित्ताने एक शासकीय आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळी पॉलिसी बनली पाहिजे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारी ती पॉलिसी असली पाहिजे. कारण आजही कित्येक मुलं ते शाळेमध्ये शिकतायत, तिथे कोणताही medical रिलेटेड स्टाफ नसतो. त्यामुळे मुलं जी 6 वर्षापासूनची मुलं तिथे शिक्षण घेत असतात त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यामध्ये कित्येक अडचणी येतात. तर एका पॉलिसीच्या दिशेने आपण गेलं पाहिजे आणि खुशबूला न्याय मिळालाच पाहिजे. त्याचबरोबर आश्रमशाळेतल्या अन्य विद्यार्थ्यांच्या सुद्धा आरोग्याची काळजी घेण्यासाठी शासनाने एक वेगळी पॉलिसी बनवावी शक्य तितक्या लवकर.
Like, comment, share and subscribe.